हॅलो मित्रांनो, माझं नाव अक्षय और तुम्ही बघतात माझं YouTube channel M R Akshay bro. बघा मित्रांनो, आता आता आमच्या सध्या आमची आता सध्याला पेरणी कंप्लीट झाली. आता पेरणी आमची कंप्लीट झाली बघा. आता सध्याला थोडं जीवाला आराम वाटतोय. अहो अशी अशी पेरणी केली बघा आम्ही टोटल तुम्हाला दाखवतो. अशी पेरणी झाली बघा कंपल्सरी. अशी तुम्हाला का शेतात काम करतोय जाऊन दाखवतो. हे बघा, अशी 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 पेरणी झाली. लागले पायाला. इकडे बघा, पलीकडे बी आज सेम टू सेम तशीच पेरणी झाली. तिकडे बी आईच आहे, तिकडे बी आहे झाले बघा. दाखवतो तुम्हाला मित्रांनो. आईने बोलवलंय बघा, आता कशामुळे बोलवलंय काय माहित आता. बरोबर आहे, पाणी भरायचंय. आलोच मित्रांनो. ये बघ ये बघ, मजा वाटते मी मित्रांनो चिखल तोडवायला. मी कधी बी यूट्यूब यूट्यूबला व्हिडिओ टाकत असेल तर तरी मी शेतकरीच आहे. किती जर केलं तर शेतातली कामं हँडल करावंच लागतात मित्रांनो. असं नाही मी व्हिडिओ टाकतोय, शूटिंग करतोय, व्हिडिओ अपलोड करतोय, एडिटिंग करतो, हे असं नाही होत. तर कोणत्याही गोष्टीला मेहनत घ्यावंच लागते. कुठे गेली काय माहिती, दाखवतो तिला. चला. आ तूच गेले पाणी आणायला म्हणून. आता म्हणलं मी व्हिडिओ होतो आता गेली मला व्हिडिओ शूटिंग करतो म्हणलं चांगले. आता कॅमेरा बंद नको करू, माझ्याकडे फिरव इकडं. हो मित्रांनो, आता शूटिंग माझी आई काढणार आहे. दे इकडं. अरे कॅमेरा धरायचा आहे असा इकडं. मित्रांनो सॉरी हा, कॅमेरा माझा झाकल. ह्याला ह्याला टच करू नको.
टाक. हं.
दिसतंय का असं? असं तिकडं हा कॅमेरा हात नको आडवा घालू.
हं.
इकडे फिरू माझ्याकडे. मित्रांनो अहो का पाण्याची बॉटल अशी वर काय धर ग माझ्याकडं. मित्रांनो अहो का पाण्याची बॉटल आहे, तर भरतो मी आता.
खाली जायचं.
खाली कॉक वर करायचं.
इथंच आहे ना?
हा हा, खाल्ला कोणी कॉक.
जर माझी वॉच जर येतं घरी तर मग मी खिशात घालतो.
कशा?
अहो का शेतात आल्यावर असलं असतं बेजारी.
हम्म.
आणि भरपूर पितो. त्याचं झाकण नाही का?
हाय ते. आणि आणि हे कर.
असं कर.
कसं?
माझ्याकडे फेस फिरवून
हां.
कॅमेरा मागचा मोबाईल असा कर म्हणतो माझ्याकडं.
हम्म.
आता माझ्या मम्मीला असं ट्रेनिंग द्यावं लागते बघा कॅमेरा धरायची, मग अवघड आहे. आता मी कसं धरू?
हम्म.
अगं आमच्या गावाकडली उस्मानाबाद जिल्हा पांडुरंग वाघमारे जर व्हिडिओ बघत असेल तर त्यांना म्हणतो या या खाऊ आलेले आला एक हप्ता आणि माझा नंबर देतो, मला मेसेज करा कमेंटमध्ये, नंबर देतो या.
व्हिडिओ लय मोठा होतो मित्रांनो. झाडे आंब्याची झाडं सध्याला आंबे नाही तर पलीकडे पेरू झाडाला पेरू आहे बघा. अशी आंब्याची झाड आहेत. पाण्याची बॉटल भरून घेतली मित्रांनो. आज कुठं तो तिथं सायकल आहे बघा माझी. आता पुढं मी सायकलवर आलतो. इथं काही सायकल आहे. इथं आंब्याचे झाड आहेत. हे असे व्ह्यू व्ह्यू जातो आंबे. लगेच झालं माझं म्हणून आता मित्रांनो. पेरू बाई हात बघा, पेरू बी पेरूची पेरू नसते की आता खायला काय कवळ असते, कवळच असते का असं बघा मित्रांनो रान. जर कोणी कोणी दिवाळीचा चिवडा खाल्ला नसेल तर आमचा आमच्या घरचा चिवडा बघा, चिवडा दाखवतो तुम्हाला. माझी आई चप्पल, सॉरी चप्पल ओ का सायकल पडलो तो काही लागलं काळ
कुठं पडला कुठं पडला
एका एका देत नाही वय मा सायकल जाव
मग तुला उतरून ना तू चुलन चुलत आलता बाई घेऊन. लय शहाणा आहे गिचन हात मोडून
ब्रेकच लागलं नाही. इथवर आली इथं आली मला वाटलं पुढचं ब्रेक आहे काय की मग धावा गेलो माग जवळ मग जवळ मागचं ब्रेक दाबून तरी करतो पाय गेला आतमध्ये.
बरं पडला ना, टोकरं बिकरं फुटलं नाही.
शिप आतमध्ये होतं त्या एका ह्याच्यावर पाय गेलता.
थोडं घ्या इथून आणि जाऊ घरी.
चिवडा
आता जातो घरी मी इथे मागणं. जा जा जा
हम्म जावं मित्रांनो
खा चिवडं उचलून जा. काय करायचं
चिवडा आता बघा आमचा गाव गावठी चिवडा. पाण्याची बॉटल आहे इथं.
काय एवढं
माझी आई हाय म्हण कॅमेराला मग लय दिवस झालं व्हिडिओ मध्ये घेतलेलं.
हाय.
बघा माझी आई हे आई चिवडा लय भारी का ग. मग आता मी चिवडा खातो. आई तर म्हणते घरी जा आता घरी.
मला पण येतो पण आईला येत आले.
हा का
हे बाबा वसन काढायचं, वसन वसन काढायचं तिथं जिथून येते टाकून.
मित्रांनो या चिवडा खायला आपण.
मित्रांनो.
लोक आम्हाला काय मोजल्यावर तुमचं म्हणलं तिथं वर जाते तुकडे, ते बापाला कळत नाही पैसे, मग ते एवढे तुकडे पैसे देतो. मोजणी काढल्यावर आपण लांब जातो ना वर.
हे काय झालं खांद्याला तुझ्या?
आओ
ओ
आला
आलो आलो.
येतो येतो, चिवडा खातोय आलाय.
बघा मित्रांनो, दुसरं काम आलं.
जातो खाऊन मग.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून लाईक करा मित्रांनो, लाईक ठोका रे, असं नका करू मित्रांनो. एवढी रिक्वेस्ट करतो, एवढे व्हिडिओ टाकतो मी, अपलोड करू, चॅनल बनवला आहे. आता चॅनल तरी किमान किमान शंभर सबस्क्राईब तरी माझे पूर्ण झाले पाहिजे मित्रांनो. आणि पन्नास माझे पन्नास सबस्क्राईब जर माझे कंप्लीट होईल का तर आम्ही लाईव्हला येणार आहे व्हिडिओ यूट्यूबला. तो काय लाईक ठोकाचे ठोका मित्रांनो. आई तुझ्या मनाने काय काय मित्रांनो, एक आनंदाची खुशखबर आहे आज माझ्या ध्यानात आली. जी आपली N G film yes G web series ते काढतात का त्यांचं ते काय बघा, त्यांचं पप्पू गोंडे, मी त्यांच्याशी गाठ घ्या त्यांच्याशी भेट घ्यायला जाणार आहे. आपण त्या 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 शूटिंगमध्ये बी काम करूया ॲक्टर म्हणून. माझं चॅनेल चालू राहील, त्यांच्या चॅनेलमध्ये काम करायचं you web सिरीजमध्ये. ती बी शूटिंग कशी करते ती व्हिडिओ मी अपलोड करणार यूट्यूबला. तर व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय भारत.